राम राम.
राम राम. अ, कुठं बोंबलं झेंडा गेलता?
कुठं असंच फिरतोय ना हो, काय करायचं, जर्शा घ्यावा म्हणतोय, काय तर करावा उद्योग म्हणतोय, पण पैसा नाही.
पाणी आहे, सगळं आहे, बाण होल मारून दिलाय, हिर आहे, बोंबल बेकी धंदा बंद. आता तर कराय पिऊन कुठे पडाय चालू केलंय.
आ- काय आता इथं काय करू मग, नेमकं धंदा काय करायचा बिगर पैशाचा?
चार गाया घ्यायच्या, आपलं शान घाण काढायचं. ब चौतीस रुपये दर झालाय दुधाला.
अहो मस्त तुमचं खरं आहे, पण आता ते जर्शा घ्यायला पैसे नाहीत. मस्त मला दोन घ्यायचे त्या, माझ्या जोडीदाराला दोन घ्यायच्या त्या.
हाय की साहेब, किती एकरा उतार आहे?
आपला आहे पाच एकर आहे की ना हो.
पाच एकर.
पाच एकर आहे.
अ, किती गाया घ्यायची त्या?
चार घ्यायचे त्या, मला दोन आणि जोडीदाराला दोन घ्यायचे.
चार गाया म्हणजे आता साडेपाच लाख रुपये लागते चार गायाला. पुन्हा कुंडी आली, दावा आलं, दोरा आला, एक बाळा पण नाही त्याचं.
आज
नाही, शेड आहे माझं आमचं पहिलं आमच्या गेलेलं आहे पण जुनं शेड.
शेड आहे का?
होय, आम्हाला शेड आहे. शेड काय मारायची गरज नाही आम्हाला, सगळं आहे.
बर बर. पण आत्ताच चेअरमन असं झालंय, चार गाया घ्यायच्या त्या जोडीदाराला, ती मी मोकळा हिंडतोय. मग अं, त्यासाठी आता त्या जोडीदाराला बी आपणच घेऊन द्यायला लागते त्या. आता ते माझ्या उतार्यावरच बोजा चढवायला लागतोय.
बर.
जमीन मला नाही बा कसली सांगतो तुम्हाला. आता बोजाचं चढवायला म्हणलं चेअरमन साहेब तुम्ही तर
हम्म.
मग दूध नेमकं कोण घालणार?
काय
दूध आता घालणार ती दोन गायाचं, पण दोन गायाचं दूध ती घालत असताना त्यातलं काय वीस लिटर तुमचे एका टायमाला येऊ, दहा लिटर माझ्या नावावर टाकायचं आणि दहा लिटर त्यांच्या नावावर टाकायचं.
मी एका दुधात दोन बिलं टाकणार तुम्ही, आणि पुन्हा पैशावर मी पुन्हा या दारात जाऊ.
हा, दोन बिलं करायचं दोघांना नाव. कोणाच्या म्हणजे ते त्यांना ह्याचा पेंट, डॉक्टरचा काय खर्च येईल ते त्यासाठी त्यांना निम्म पैसे द्यायचे आणि निम्म मला द्यायचं.
साहेब, होतंय लोन त्यांचं.
काय लय पाच एकरावर कसं सात लाखाचं हो? मला काय कळना.
नाही, सात लाख करायला लागतो हो. पहिल्यांदा घ्यायला लागलोय आता तुम्हाला सांगू, त्याला सगळे कडबा कुट्टी आणायला लागते, वैरण नाही आता. पहिले पहिलं काय मस्त पाच पाच एकर जमीन आहे, पाणी आहे फुल, सगळं काही अडचण नाही.
अहो खरं आहे पण ते, अहो तुमचं सगळं खरं आहे पण आमचं साहेब म- तयार होत नाही ना.
अहो बघाय काय तर ऍडजस्ट करायची हाय, ती चेअरमन आहेत मदत ते.
चेअरमन आहे ते म्हणून तर आलो मी इथं.
मग होय की मग.
चेअरमनच्या भरोश्यावर तर आलो इथं.
मग बघा चेअरमन काय म्हणतात साहेब.
काय तर आपण जोडदार बघायचं, दोन नंबर काय होतंय.
काय आता बघू साहेबाला मला चर्चा करून मग बोलतो मी. तरी बी बोलतो, थांबा जरा साहेबाला फोनवर, मग सांगतो तुम्हाला काय.
बरं बरं, बोला, हां बोला बोला साहेबांना.
बरं डॉक्टर साहेब तुमचं काय वरती फोन लावतोय तर आम्हाला ही द्या ना का सुरुवातीला एक.
सर्व्हिस चांगली दे, पण पेमेंट रोख द्यायला.
हां, आता रोख पेमेंट ना आमच्याकडे गुंठा जमीन नाही आणि तुम्ही काय आता विकून द्यायला पण नाही हो.
आता ते लोन होतंय की ह्या सगळ्यांनी असं म्हणून आम्हाला इकायची बारी आली आता.
आता हे बघा, आता आम्ही काय करायचं सांगा.
अच्छा, प्यायला पैसे नाही दे.
आता चर्मसाहेब तुम्ही जुळणी राहावं लागते बघा.
अहो का सुरुवातीला आमचं बिल निघतो एक पहिलं.
अहो आता काय आणलं का लगेच पिळाय चालू होते देवी, ते काय दिवस त्याला लागणार आहेत की महिना दोन महिना काय अडचणी आल्या.
नाही पाहिजे
लाग अहो, पण औषध विकत आहे घे, रोख पेमेंट मेडिकल वाला घेत या.
आता अवघडच झालंय बाबा ना.
ते म्हणत ना तुमची गाई येली का बाबानो
नाही तेवढं ऍडजस्ट.
तुला मी म्हणतोय बरं का बाबा, गाय घ्यायला नको, गाय घ्यायला नको, तुझ्या डोक्यात काय बसलोय कोणा ठावाय.
नाही का?
मग आपण बोंबलच कुठं हिंडायचं आता?
मग काय करायचं आतापर्यंत फिरली पंचवीस वर्ष, अजून पंचवीस वर्ष असंच फिरायचं, असं किती वर्ष जगायचं आहे?
अहो ठीक आहे की तुमचं म्हणणं, आता काय तर करून खाऊया आपण.
अहो आता माझ्याकडे गुंठा जमीन नाही, मी कुठनं वैरण आणून पाणी आणून काय करू सांगा बरं बघू.
अहो असं तुम्ही त्या जमिनीचा ह्याचा काय विषय घेऊ नका. माझी पाच एकर आहे, मी चार एकर करतो, एक एकर तुम्हाला देतो, तुमचं तुम्ही करा खावा त्यातलं.
बर
त्याचं काय मला रुपये देणं घेणं काही नको, फक्त ते लागते तेवढं शेणखत भरपूर घाला त्या शेतीला.
बर. अहो कुठं माझ्याकडे गुंठाच नाही तर कुठं कुठे जमीन घालू?
अहो मी देणार आहे ना एकर तुम्हाला करायला, आणि आता वैरण आणून घालचाल तेव्हा माझ्यातले,
आणि मी फुकट घालू तुमच्या एकराला? तुम्ही म्हणताय म्हणून म्हणताय म्हणून मी जर्शी घ्यायला लागलोय ना बाबा, आपल्याला नाही परवडत असलं.
मग तुम्हाला काय सगळं ऐकतच पाहिजे होय?
आहे तर पाहिजे म्हणजे ते माझे ह्याचं पैसे घ्या, वजा करून घ्या. आता तुम्ही जे मला तुमच्या जमिनीवर उतारा चढवून मला जे पैसे देणार आहे त्यातलं वजा करून घ्या, मग शेण घालतो मी.
हा मग असं करता का?
मग माझ्या पैसे काय राहायचं घंटा?
असं असं करा, फक्त तुमच्या नावावर सगळं दूध घालतो, मग चेअरमनला सांगतो तुमच्या.
हा हा
आणि कडबाला कडबा कुट्टी ही तुम्ही काय आणू नका, नाही वैरण का नाही माझ्यातली आणतो, माझ मी घालतो, माझ मी दारा काढतो, फक्त तुमच्या नावावर बिल काढा.
हाय माझ्याकडे कडबा कुठे शेण सगळं आहे माझ्याकडे. हा बर.
हे तर जुळेल का?
नाही नाही तुमचं पैसे देणार की मी माझ्या वाटलं काय येणार दुधातनं पैसे चार म्हणजे खात्यावरूनच कट करून घ्या तिथनं पैसे काय, पण मी शेणखत
कावा देणार मग? ओ चेअरमन द्या चला पैसे.
पैसे देईन
घालणार आहे, पैसे दिले मी शेणखत हात लावू देणार नाही.
पैसे देईन पण एका जर बिलाला नेईन तीन पुन्हा काचकूच केलं आणि दुसरं दूध घालायला नाव काढलं, एक ना एक गाई दारात ओढून आणून बांधेन.
हा हे असं आहे बघा.
मग बरोबर आहे, त्यांचं काय चुकीचं आहे
पण ते लोन तर झालं पाहिजे, त्या लोन झाल्याशिवाय आपण घ्यायचं कुठलं?
आता? मग लोन करते ते साहेब, साहेबांना फोन करतो म्हणलं काय झालं साहेब?
विचारायचं साहेबाला आता, साहेबा फोन झाला की
अहो चेअरमन काय झालं बघा साहेबांचं,
बरं असू द्या, बोललो साहेब, एक चाळीस हजार रुपये वरून एक द्यायचे नाही.
चाळीस हजार रुपये.
हा
अहो लय होत्या साहेब.
लय होते आता काय, मी एकटा आहे आता, साहेब आहे ते खाली त्यांच्यावरचा एक साहेब आहे.
मग थांबा आमच्या जोडीदाराला विचारतो.
विचारा जोडीदाराला तुमच्या.
आता पन्नास टक्के त्यांना देणार आहे,
काय तो जो तुमचं ठरेल ते ठरेल, पण आमचा असा आहे बघा.
हा
मग ती चाळीस हजार रुपये मागते, मग चाळीस हजार वीस हजार द्यायला लागते.
बर. मग काय का चोरी बिरी करून आला एवढा सावकाश का बोलायला लागलाय? मी रुपये देणार नाही बाबा.
हा हा दे का मग जरशा कशा घ्यायच्या?
तू घे म्हणतो म्हणून मी घेतोय, जरशा माझ्यानं होत नाही त्या. मग बघ तुझं आता तुझ्या नावावर हे तुझा तुझं शिबिर वाढणार आणि मी काय करणार? घंटा लावत बसू
मग तुमचा तर पैसे कटिंग कसं करणार तुम्ही
कुठला? ते दुधातनं वजा करून घ्यायचं काय आणि शेणाचं पैसे घ्याय आलं का काय लाख रुपये शेण होईल ते वजा करून घ्यायचं वर्षाला.
चेअरमन? मग असं करा, तुम्ही टोटल बिल यांचं कट करून घ्या.
घ्या, मला फक्त पेंट द्या, काय सुद्धा देऊ नका. वर्षभरानंतर माझ्या दोन घरच्या जरशा माझ्या माझ्या होत्या ना, असं पैसे संपल्यावर बरोबर आहे चर्म साहेब.
अहो एका येताला जरशाच पैसे फिटत नाही तो,
अहो नाही भेटलं तर पुढच्या निम्यात भेटेल पुढल्या वर्षी.
आणि तुम्ही चोरून दुसऱ्याला दूध घालायला लागला ना, तुम्हाला खर्चाला काय करणार तुम्ही?
आम्ही माती खाऊ, तुम्हाला काय करायचं त्यानं?
दुसऱ्याला बिसऱ्याला घालतील ते चेअरमन, ध्यान ठेवा त्यांच्यावर.
त्यांनी माती खाऊ द्या, ज्या दिवशी दूध कमी येईल त्या दिवशी मी गाय ओढून आणणार.
हा तुम्हाला काय करायचं आहे त्यानं?
आणि गाया ओढून तुम्ही नेऊन काय करणार, कुठे बांधणार आहे?
मी कंड सोडून गावात सोडून देईन, पण त्यांच्या दारात ठेवत नाही.
ही काय पद्धत झाली का चेअरमन तुमची बोलणे?
तुम्ही तुम्ही बघा, जर जरशा समजा आता आपलं कसं झालंय, गाय बाजारात आहे तवरच दुधासाठी भांडण लागलंय आपलं पहिल्यासारखं.
हा अहो पैसे घालणार
पण माझ्या दारात जर कोण आलं जर्शी राहत दाव्याला हा कासरा लावायला तर नाही जर एकाला फोडून काढीना तर नावचा पापाच नाही.
अरे आता म्हणजे पैसे घातले त्याचं काय करायचं आहे?
आता तुला जरशा कोणी पैसे माझ्या नावावर पैसे काढणार?
मग एक एखादा हप्ता थांबला म्हणून तुम्ही काही करता काय? माझ्या काय सोडून येता काय?
एखादा हप्ता थांबवायचा नाही का बरं थांबवता?
अरे थांबा, एखादा आजारी काही पडले असेल.
आजारी आजारी पडला मग सांगायचं त्या टायमाला डॉक्टर बोलवलं कळेल ना.
आणि मग ते चेअरमन कसं लगेच म्हणतो या जरशा ठेवणार नाही दारात.
डॉक्टर तुम्हाला सांगतो, चेअरमन सांगितलं शेवटी यांच्या जरशाकडे नाही तुम्ही.
बिल रोख असलं तर येणार बघ.
चेअरमन सांगितलं तर एक या
हा,
हा.
चेअरमन बिलातनं कटिंग करून तुम्हाला देतील.
हा, दवाखान्याचा जरशाला जे काय खर्च येतोय ते चेअरमनकडे घ्या,
हा
आणि मग डॉक्टर बी तुम्ही आमच्याच बोकांडे दाखवणार का या तुम्ही घेणार?
आम्हाला काय अडचण नाही. सगळं तुम्हीच जरशा घ्या म्हणताय तुम्ही, म्हणून आम्ही तुमच्या जीवावर इथं घ्यायला लागलोय.
चेअरमनचं पहिलं पन्नास हजार बिल आहे.
हा. म्हणजे माझं ते उचलीच वाढवायचं आहे.
चेअरमनच पहिलं पन्नास हजार बिल आहे.
अहो का डॉक्टर साहेब, त्यांच्या अडचणी आम्हाला सांगू नका, तुम्ही ती गोंधून घ्या जावा, आम्हाला त्यात काय देणं घेणं आहे का?
तुम्ही रोख पैसे द्यायचे चेअरमन वरती बी कसं कसं.
आमच्याकडे पैसे असतो मग आम्ही असं बोंबलफाकी गावात फिरलो असतो का वळू सोडल्यावानी?
आता आता तुम्हाला सांगू का, काय तर करून खाईल म्हणून आपल्या आपलं पैसे आपल्या नावावरले पैसे बँकेचं काढून द्यायचं इथं आणि हे आडवं बोलतोय पुन्हा.
आ काय उपकार करू नको, माझा दिवस चांगला होता मी दिलता की तुला.
आज दिलं जाऊ दिलं, आता माझं चांगलं आहे का?
या तुझ्या अशा बोलण्यानं मी पाच एकर घालवले असंच बोलतो तुम्ही दहा वर्षापूर्वी.
अहो आहेच की गेली जाऊ गेली की आता आता मागचं काढून काय येणार आहे का?
हा बघ हा बघा हा बघा तुम्हाला सांगतो, डॉक्टरचं बिल त्यांच्याकडे.
हो तुमचं इथं ऐकायला आलोय आम्ही इथं, कामधंदा सोडून आम्ही इथं.
मग काय करता मग मग काय करता
अहो ते थांबाय किती वीस हजार रुपये बी नाही म्हणते ते.
हा आ, काय मी सांगा तुमचं तास झालं.
तुम्ही चाळीस हजार त्यांना देणार आहे का नाही सांगा? तुमचं तुम्ही मी ते देणार नाही का? द्यायचं असलं दुधातून कट करून घ्या. माझ्या पदरचं माझ्याकडे रुपया नाही, माझ्याकडे गुंठा जमीन नाही, मी पत्र्यात राहतोय.
म्हणजे म्हणजे सगळे पैसे मॅच घालायचं आणि दुधातून कटिंग करायचं.
हा, दुधातून कट करून घ्या की. हा, दुधातून कट करून घ्या, तुम्हाला काय?
ते काय म्या तुम्हाला तुला काय व्याजाने दिलेत पैसे?
अहो ती काय म्हणते, ते सात लाख म्हणते ते का नाही, सात लाख चाळीस करा की तिकडे तिकडे घ्या चाळीस हजार म्हणावं.
अहो ते आपल्या बोकांनी चाल नाही का? ते काय
हो द्या की झालं तर दुधातनं कट होत्या की.
दुधातून कटिंग करायचं पुन्हा हे करायचं.
हा, दुधातनं कटिंग होते तिकडे तिकडे काय आपल्याला नाही तर दूध झालं नाही ते चेअरमन बँक बघून घेतील, काय करायचं आपल्याला?
असं कसं असतं? चेअरमन माझ्या दारात येणार,
आणि काय उगी घेऊन करून करून करणार आहे, जर्सा सोडून नेल ना.
चेअर अहो चेअरमन एकटं येत नाही, बँक येते.
मग चेअरमन संग येणारच बँक.
अहो त्या गाईच्या कानावर शिक्का मारले, गाई घेऊन जाते बँक, काय करत नाही बँक.
आज का जाणतो उतरलेला बोजा.
अहो असं कर करून मी गाव सगळं घाण काढलंय, सध्या गावात मी फेमस झालोय.
अहो हे तुम्हाला आतापर्यंत असे सगळ्या गावाला गंडवायचा धंदा उद्योग आहे तुमचा.
आपण कोणाला काय आपण कोणाला काय द्यायचंच नाही,
हे माणूस हे माणूस याला ऐकायचा नाही. हे असं नको बिना कामाचं माझ्या बोकांडी येईल, ती चेअरमन माझ्या दारात येईल.
राहू द्या. मग आम्ही असं फिरतोय, असंच फिरतो, तुमच्या मागे फिरतो, तुम्हीच खर्च करत बसा मग.
असंच बोंबलत फिरा, काय तर करून खायची का?
तुम्ही काय गायच्या मापचं नाही, तुम्ही कुठं तर पिऊनच पडाय मागचा आहे.
पिऊन पळा.
हे बिना कामाचं हे
उठा चल.
निघतो आम्ही,
असलं कुठं असतंय का चेअरमन?
ओ ओ
साहेब, साहेब
नमस्कार, निघतो. परत
या या या.
उठा हे असं.
हो चेअरमन, आम्हाला काय बोलवू नका असली माणसं असल्यावर.
पण अहो आम्हाला चार गावात ओळखते ती, आम्ही कोणाचं कर्जच दिलं नाही. गावात गेलं म्हटलं आला आला म्हणते बघा, दहा जण आमच्या गोळा होते ते, ए ती दे गिरे ही दे गिरे.
कशाला कशाला तुमच्याजवळ कोण येत आहे?
आम्ही कोणाचं देत नाही, आम्ही कोणाचं आजपर्यंत दिलं बी नाही, कोणाचं बुडवणार बी नाही.
मग कशाला येते तुमच्याजवळ?
हा ठेवा, जावा नाही उठा
जातो.
जावा जावा.
बरं आला आमच्या.